राजर्षी शाहू महाराजांची जयंती आली की मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या शाहू महाराजांच्या पुतळ्याच्या चौकाची डागडुजी करण्याचे व स्वच्छतेचे स्वप्न पडून महापालिका अचानकपणे जागे होते आणि या धागड धिंगाण्यात महाराजांना हार घालण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या निष्कृष्ट शिडीला महाराजांच्या पुतळ्याच्या पायाचा आधार दोरीने घ्यावा लागतो व अत्यंत खेदजनक व निंदा करण्यायुक्त घटना इचलकरंजीत घडत आहे. याचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. याबाबतचीच ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. आरक्षणाचे जनक व शैक्षणिक क्रांतीचे प्रणेते, दलितांना हक्क मिळवून देण्यासाठी संपूर्ण आयुष्य वेचलेले छत्रपती शाहू महाराज यांची जयंती भारतभर साजरी केली जाते. त्यांचे जन्मस्थान असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यात 26 जून या दिवसाला विशेष महत्व आहे. या निमित्ताने अनेक शासकीय, निमशासकीय संस्था, संघटना हे या प्रतिमेचे अभिवादन करून विचारांचा जागर करतात. पण कोल्हापूर जिल्ह्यातील वस्त्रनगरी समजल्या जाणाऱ्या इचलकरंजी महानगरपालिकेला खरोखरच शाहू जयंतीनिमित्त साजरा होणाऱ्या कार्यक्रमांचे चाड आहे का, असा प्रश्न शहराच्या मध्यभागी असलेल्या शाहू महाराजांच्या पुतळ्याकडे पाहिल्यास दिसून येते. गतवर्षी शाहू जयंती निमित्ताने या ठिकाणी राधानगरी धरण व दाजीपूर अभयारण्याचा देखावा उभारण्यात आला होता. याचे उद्घाटन मान्यवरांनी केले होते. पण त्यानंतर याकडे कोणीही लक्ष न दिल्याने उभारण्यात आलेल्या गव्यांची प्रतिकृती व अन्य साहित्य चोरीला गेले. यानंतर शाहू जयंतीच्या आदल्या दिवशी जागे झालेल्या महापालिकेने पुतळ्याभोवती स्वच्छता व डागडुजी करण्याचा प्रयत्न केला, पण हा प्रयत्न यशस्वी झाला नाही. छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी उभारण्यात आलेली शिडी निष्कृष्ट असल्याचे लक्षात आले. त्यानंतरही शिडी स्थिर ठेवण्यासाठी दोरखंडाने चक्क शाहू महाराजांच्या पुतळ्यातच बांधण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर या शिडीवरून पुष्प अर्पण करण्यास वर जातील त्यावेळेस पुतळ्यास धोका पोहोचू शकतो, एवढा साधा विचारही या कोणाच्या डोक्यात आला नाही. हा प्रकार महाराजांच्या अभिवादन करण्यासाठी गेलेल्या नागरिकांनी पाहून संताप व्यक्त केला. राजर्षीचा जन्म झालेल्या जिल्ह्यातच इचलकरंजी महानगरपालिका अशी हेळसांड करत असेल तर जाब विचारणार कोण, असा प्रश्न निर्माण झाला आहे. या घटनेबाबत तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.